या जगण्यावर या मरणावर, या जगण्यावर या जन्मावर शतदा प्रेम करावे, असं जीवन जगलेल्या अर्जुन दादा चौधरी नावाच्या आमच्या मित्राचा आज 75वा वाढदिवस आहे. इथले जमलेले त्यांचे जे नातू आहेत आणि जे तरुण पिढी आहे त्यांना मला सांगायचं आहे की तुमच्या दृष्टीने दादा सातावर पाच 75 वर्षांचे झालेले असतील, परंतु आम्हा मित्रांच्या दृष्टीने दादा अजूनही पाचावर सात 57 वर्षांचे आहेत असं मला प्रामाणिकपणे वाटतं. त्याचं कारण असं आहे, बडे कमबख्त होते ये दोस्त, बडे दोस्त उम्र की चादर ऐसी खींच लेते हैं की बूढ़ा होने ही नहीं देते. आणि आम्ही दादांना बुढा होऊ दिलेलं नाही, त्याच्यामुळे आज दादांचा 75वा वाढदिवस आज आपण शानमध्ये साजरा करतो. दादा आमचे मित्र आहेत, त्याचं कारण असं आहे, साने गुरुजींचं एक पुस्तक आहे श्यामची आई. त्या पुस्तकातलं एक वाक्य मला खूप भावलेलं आहे. त्याच्यात असं म्हटलंय की बाळा श्याम, पायाला घाण लागू नये म्हणून जसा तू जपतो तसं मनाला घाण लागू नये म्हणून जपो बाळा. त्या उक्तीप्रमाणे अर्जुन दादा चौधरी नावाचा माणूस हा आयुष्यभर इतकं स्वच्छ मनाने जगला की त्यांच्या मनाला कसली घाण लागली नाही. आणि म्हणून त्यांचं हे स्वच्छ मन पाहून माझी सगळ्यांना विनंती आहे, प्लीज कोणी आता सत्कारासाठी येऊ नये. सगळे 2 मिनिटाचे 5 मिनिटाचे भाषण झाल्यानंतर आपल्याला सत्कार करायचा आहे. इकडून
लोक आहेत ते.
या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्हाला नवीन पिढीला आणि समाजाला काही संदेश द्यायचे आहेत. या वाढदिवसाला अनेक अर्थांनी महत्त्व आहे आणि याला खूप पैलू आहे. त्यासाठी याच्या या कार्यक्रमाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. मित्र, मित्र कसा असावा, मैत्री कशी असावी याची उत्तम मिसाल जर कोणती असेल तर अर्जुन दादा नावाचा माणूस आहे. या अर्जुन दादांच्या बाबतीत मी नेहमी सांगत असतो की त्यांची आणि माझी पहिली भेट जेव्हा झाली त्यावेळेस या माणसाचं एक वाक्य मला खूप भावलं. त्यांची आराध्य दैवत आहे खेडकोचरा माता. ते मला म्हणाले की मी नेहमी मातेला काय सांगतो की हे खेडकोचरा माता, पहिले मना आणि मग मला पैसा दे. आणि तेव्हा कळलं की संपूर्ण जग आयता घबाड कसं मिळेल, आपल्याला भ्रष्टाचाराचा पैसा कसा मिळेल याच्यासाठी धावत असताना घामासारखा घामाचा दाम मागत होता. म्हणून निढळाचा घाम आणि श्रमाचा दाम याच्यावर ज्यांची श्रद्धा आहे असा अर्जुन दादा मला भावला आणि त्या दिवसापासून आम्ही त्यांची दोस्ती केलेली आहे. मित्र, येशू ख्रिस्तांनी खूप वर्षांपूर्वी एक 18 कलमं लिहिलेली आहे. त्या 18 कलमांमध्ये एक कलम असा आहे की अगदी अनाडी माणसाजवळ सुद्धा सांगण्यासारखं खूप काही असतं. अनाडी माणसासारखे जे असतील त्यांच्याकडून शिकण्यासारखं खूप काही असतं आणि याची प्रचिती मला अर्जुन दादाकडे मिळाली. अर्जुन दादांच्याच भाषेत जर सांगायचं झालं, अर्जुन दादा मला म्हणतात का हो बापू बाई, तुम्ही ते 23वी शिकेलेतच आणि मी ते अंगठ्या टेका अन्नाडू माणूस आहे, तरी तुम्ही मला गुरु का बरं म्हणतास? असं तेव्हा जे सांगतात तेव्हा मी त्यांना सांगतो की दादा, तुमच्याजवळ सांगण्यासारखं खूप आहे, शिकण्यासारखं तुमच्याजवळ खूप आहे आणि म्हणून तुम्ही माझे दोस्त आहे.